आत्या, तसं काहीच नाही, मला अजिबातही काहीच फरक पडत नाही तुम्ही राहिल्या इथे तर. आत्या, मी तुम्हाला तुमच्या मुलीसारखी आहे ना? आ, तुम्ही यांचीच थोडी आत्या आहे, माझी पण आत्या आहे ना. मग मला काही फरक पडणार नाही. तुम्ही कशाला मला परकं समजता? आत्या, मी तुमचीच आहे ना.
हो माय योगिता, <laughs> खरंच तू मला मालेकीसारखीच आहेस. मला जसा महाराजू तशीच तू. तुला मी परक नाही समजलं बा बाई, पण मला असं वाटलं माय आता नवीन काळातल्या पोरी तुम्ही शिकेल सवरेल, तुम्हाला काय हम दो हमारा एकच पाहिजे. <laughs> त्याच्यात असं वाटलं माय आपला कुठे याच्यात हे करा म्हणून तर मा म्हणाले, जसं मा म्हणालेच वाटलं. मी तुला काही नाही म्हणलं बरं माय, तुला साजरी आहेस, <laughs> खरंच साजरी आहेस बाई. पण मला जसं वाटलं उगाच आपण आता यायच्या नवीन संसाराच्या सुरुवातीत आपली लुडबुड असं वाटलं बाई मला, बाकी काही नाही हो बाई.
काय आत्या, आपल्या लोकांची कधी लुडबुड असते का? हा, आपले लोक हे आपले असतात, ती पाहिजेतच, त्यांचा सहवास हा भेटायलाच पाहिजे. नाही तर मग त्याच्याशिवाय कसं मग प्रेम जुळणार, कसं आपण आपल्याला एकमेकांना ओळखणार? हा आत्या, मला तुमचा काहीच नाही होत, उलट तुम्ही असल्या नाही तर मला तुमच्याजवळून काही ना काही शिकायलाच मिळेल. <laughs> ऐकला देवकी बाई, मगापासून ते काय म्हणेन पोरगी, ते काय म्हणेन, काय म्हणत नाही ते पोरगी. <laughs> काय आत्या तुम्ही पण. आणि आता अजिबातही रडायचं नाही, समजलं ना? मला रडणं आणि कमजोरपणा अजिबात आवडत नाही. का कमजोरपणा आपण घ्यायचा? का रडायचं आपण? पुरुषांनी का नाही रडायचं? आपल्याला जेवढी त्यांची गरज आहे त्यांना तेवढीच आपली गरज आहे ना. म्हणजे तुम्हाला जेवढी मामाची गरज आहे तेवढी मामाला पण तुमची गरज आहे ना. मग तुम्ही रडताय, मामा गेले तर मामा रडत आहेत का मग? मग तुम्हीच कशाला रडता? अजिबात रडायचं नाही.
<laughs> नाही माय, नाही रडत, हे हसतो. मनातलं सबन दुःख मनात दाबून तू म्हणतो म्हणून हसतो. <laughs> आणि जा म्हणलं, कुठे फिरायला चालले होते ना तुम्ही, आणि जा. आणि असं काही नाही आते सासू आली म्हणून बसशीन साड्या घालत. मला माहित आहे आजकालच्या मॉडर्न युगातली आहेस माहित तू, शिकेल सवरेल नोकरीवाली पोरगी. हा, तुला जे ड्रेस घालायचे ते घाल नाही बाई, त्याच्यात काही नसते हो बाई. कपडे कोणते घातले म्हणून माणसाचे संस्कार आणि माणसाचं हे समजत नसते. हा, कपडे येऊन नाही होत माणसाची पारख. लय डोक्षण पदर घेणारे असले न संस्कारच चांगले नसले तर काय कामाची गोष्ट. हा, तसं काही नसते बाई, तुला वाटते ना तसं करायचं आहे. फक्त आपल्या घराण्याला शोभती नसेच घाल माय ड्रेस, <laughs> बाकी काही नाही हो माय बाई.
<laughs> तसं काही नाही आता, ड्रेसाचं आणि साडीचं काहीच नाही आहे. <laughs> आणि आता आपण ना मस्त आनंदात राहूया. तुमच्याजवळून मला बरंचसं काही शिकायचं आहे. आता जायचं नाव नाही काढायचं अजिबात, आमच्याजवळच राहा तुम्ही. हो ना हो आई? हा, मग काय आहे तर. <laughs>
<laughs> बरं माय बाई, तुला जोड राहू काय पाहिजे नाही तर काऊ नको माय बाई, म्हणशील बुडीले राय म्हणलं तर बुडी चिटकूनच बसली, असं नको व्हायले. पण मा काही त्रास नाही व बाई तुले, काय नाही मा तल्यावर खरं सांग का बाई, मा भारच नाही. फारी फार मा भार मा भावावर मा भावजाईवर, भाषुनीवर काही भार नसते व बाई. <laughs> अन त्याला त्याला काही नाही माय, तू ता संसार सुखाचा हो माय, समजा आयुष्याचं जेवढं पुण्य असेल तेवढं तुले भेटो, ता संसार लय फुलो फुलो. हा. <laughs> चल येतो मी. अंग टाकतो जरसक, लय वाखुरची आता जरसक डोकसं दुखून राहिलं, अंग टाकतो आता.
देव की बाई, डोकं दुखत असेल तर चहा ठेवायला लावू का?
नाही नाही, जरशिक निसतोच व मी रत्ना, चहा नको ठेवलो.
बरं निजा मग, लवकर उठ जा, दिवाला आता टाइम होते मग.
<laughs> एवढी काय का घराकडे झोपतो का व?
कर होतो तुला काय राहिलं असेल तर घंटाक भरण करच्या त्या उठले की आता सगळे येलेच मग.
योगिता thank you, चांगलंच हँडल केलं तू प्रकरण. सुनबाई.
हा बाबा.
<laughs> जसा मनात होतं की नाही बाई, म्हणजे जसं कोणत्याही पोराच्या बापाच्या एक मनात असते की बा सून अशी भेटाव आपल्याला, अशी असाव. मी जसा विचारही नव्हता केला तेवढी साजरी तू आहेस बाई. लय साजरं समजून घेतलं बाई आज तुझ्या मा बहीणले. तिच्यावर टाइम आहे आज. तुझ्या हात पाय आपटले असते तर ते मनातल्या मनात कुठे ना कुठे तिला खराब वाटलं असतं, पण तू आज लय प्रेमानं तिला समजून घेतलं बाई. <laughs> लयच मला आत्म्याला आनंद झाला बाई, खरं सांगतो. मनाले तर झालाच झाला, पण माझा आत्माही सुखावला आज की धन्य पावलं मैसून पाहून. लय साजरे संस्कार आहेत बाई तो आई बाबाचे, खरंच लय साजरी पोरगी आहेस तू बाई. देवकी पासून तुले काही त्रास होणार नाही आणि तुले काही अडथळाही नाही बाई तिचा. हा लय गरीब आहे बाई माई बहीण, पण आता काय करतं, तिचं नशीब तसं, तो माणूस तसा भेटला म्हणून तिच्यावर टाइम आला, नाही तर ते तिच्या घरी सुखी असती तर ते का आले तुझ्या घरी आली असती, पण आज तिच्यावर टाइम आहे.
बाबा तुम्ही असं काहून म्हणता? आपलं घर मग का आताचं घर नाही आहे का? तसं काहीच नाही बाबा, माझं काही असं नाही आहे. तुम्ही काही असं समजू नका की बा मी खूप शिकली आणि हे केलं ना म्हणून मी काही मॉडर्न आहे तर म्हणून मी विचाराने मॉडर्न झाली, तसं नाही बाबा. माझं संस्कारही पारंपरिकच आहेत, माझे संस्कार ही जमिनीशी जुळलेले आहेत. मलाही आत्या आहे, मलाही आई आहे, बाबा आहे, माझ्याही घरी सगळेच नातेवाईक आहेत. मग तसेच यांचे सगळेच नातेवाईक हे माझे झाले ना. मग मी माझ्या नातेवाईकांना दुरावू शकत नाही, त्यांना मी परकं नाही समजू शकत, तर मग आपल्या घरच्यांना कसं काय समजणार आहे? उलट हे माझे आहेत सगळे. आत्या का फक्त हे त्यांच्याच आत्या थोडी आहेत, ते माझ्या पण आत्या आहेत ना. मग मी जसं माझ्या आत्यासोबत वागणार तसंच मी यांच्या आत्यासोबतही वागणार ना, तसं मी माझ्या बहिणीसोबत वागणार तसंच मी यांच्या बहिणीसोबतही वागणार ना, जसं मी माझ्या आईवडिलांसोबत वागेन तसंच मी यांच्याही आईवडिलांसोबत वागेन, कारण ते माझेच आहेत. मग त्याच्यात काहीच बाबा मी काहीतरी नवीन विशेष केलं आणि काही वेगळं केलं असं काहीच नाही.
<laughs> बाई खरंच धन्य पावलो. <laughs> पांडुरंगानं ऐकलं मला, अशीच सून पाहिजे होती बाई मा घराले. <laughs> ऐकलं पांडुरंगानं. <laughs> बाई तुले जीवनात कायचीच कमी नाही पडणार पाहिजे. तुले तुझे सगळे स्वप्न पुरे होत, तुले जे काय करायचं आहे जीवनात ते कर, मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहो. आज मन जिंकलं बाई तुझ्या मला. <laughs> सुन बाई शोभतो मा घराण्याले सून तू. अरे योगिताची आई कुठे गेली म्हटलं?
काय वा कुठे जाणार आहो? घरी जा. काय म्हणता?
अरे योगिताचा फोन आलता वा, आणि तो कटला, मग लावला तर लागलाच नाही लेक.
केलता तिनं मा फोनवर केलता मग फोन. सांगे मला बाबा फोन लावला म्हणे तर कटला म्हणे, मग लागला नाही, मग त्याला फोनवर लावला. काही नाही, असाच लावला तिनं.
असं असं तेच म्हणलं, मी वावरात होतो अन ते पाणी काढून राहिलतो आणि ते घे लोक कटला आणि मग लावला तर लागे ना, मग गेंगेच आहे तुले, तिनं तुले लावला असेल मग म्हणून लागला नसेल तिचा फोन. हा असं काय म्हणे, चांगलं आहे म्हणे सगळं?
हो चांगला आहे. ननच्या घरी गेलती म्हणे, 2 दिवस होती म्हणे. आज म्हणजे एक दिवस गेली, दुसऱ्या दिवशी आली म्हणे घरी. काय तिच्या पाहुणे येला तर.
असं का? असं असं हा. बरं बरं, बाकी चांगलं आहे म्हणे, तब्येत गिब्येत आहे ते?
हो हो चांगला आहे. बरं म्या काय म्हणलं वा, म्हणलं तिच्या सासूला फोन करतो म्हटलं मी आता.
कायसाठी?
सांगा आता साखर भेटीला आणा लागणार नाही का नाही? हा इनबाईला म्हणला की ना साखर भेटीला या म्हणून.
हो हो लेक, ते हा राहिलंच ते नाही. हो कर मग फोन. ते फोन करायच्या पहिले तुला काही करा लागेल ना, घराचं काही सामान गिमान काही आणा लागेल, त्या बाईला काही द्यायला लागते काय तर ते आणून घेऊन ठेव, नाही तर मग त्याला फोन ला विचार त्याला काही येता काय येता, नाही तर सांगूनच दे आपलं ठरवून सांगूनच दे पोस्ट की या या दिवशी मी घ्यायला पाठवतो बाई या, त्या मोठ्या बाईले म्हण लागेल ना.
मग काय तर त्या दोघी देराण्या जेठाण्या लगे ह्या बेब्बाईच्या भाऊजाईले म्हणतो ना शांताबाईले, तिची ननद आता समजा तिची सून भाऊ, आता योगिताची ननद लागे तिची सासू, ते नात्यात नातच आहे ना आता. हा त्याच्या शांताबाईले म्हणतो या म्हणून, आणि लागे मग तेले म्हणतो लागे ननद जसं ते सुने येते मग. हा असं वाटते की मग बहिणीले बोलावलं तेले इनिले, आता इकडलं ना त्यांना आपल्याला तेले बोलावलं चांगलंच आहे.
हो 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 नाही चालते ना, हो पुरते, हो बोला बोला चांगला, हो हो बरं ना मग. हा बोला त्या बाईले बोला, आणि त्या सुनीले ते सुनी ते नाही येत लहान लेकराच्यानं, पण तरी बी आपलंच काम सांगणं आहे, तू सांगून दे येत की नाही येत.
नाही नाही येते नाही तर काय तर उघड पाण्याचा दिवस दिवस लागे का नाही गाडी पाठवू ना. हा
हो हो गाडी पाठवा लागेल नाही, हो घ्यायला पाठवाच लागेल नाही, मग घ्यायला कोण जाईल मग, मलाच जा लागेल का, साजरं लागेल का मग आता इनीला आणायला जाणं?
सांग माय तुम्हाला का सरम लागते काय? बरं माय बाई, हा इनिले घ्यायला जासान तर पोटात लाडू तरी फुटतीन ना. हा
<laughs> काही लावतं नाही, साजरं नाही लागणार ते, त्याच्यापेक्षा उमेशला म्हणेन नाही तर नाही, उमेशला म्हणेन गाडी तर जाय बापून बस ये, साजरं नाही लागत का, चांगलं दिसते का ते त्या बाया आणि ते आपण एवढा मोठा माणूस चाललं तिला घ्यायला नाही, उमेशला म्हणतो नाही तर की जाय म्हणून, साजरे लागते बा आमचा पुतण्या येते घ्यायला. हा
हो चालते, मी म्हणतो ती की उमेशलाच पाठवा म्हणून. अन हे बा पहिले याच्या घरी पाठवा, नाही तर मग ते विचार लागेल मग पहिले याच्या घरी का त्याच्या घरी, कारण त्या शांताबाईच्या घरी गाडीच पाठवा लागेल ना. ते का म्हणता का आता ते ना कसं अति येऊन जा योगिताच्या घरी, आणि मग योगिताच्या घरी एकदा गाडी गेली की मग सगळ्या जण येत आहेत जसं इकडे. पण ते आता तिनं ठरवायला पाहिजे ते जसं आपलं एका एक काम होते.
हो लेख, पाय बोलता बोलता म्हणजो येईन बाईला तसं ती बोलावून घ्या म्हणा त्याले, मग गाडी पाठवतो असं म्हणा, नाही तर मग नाही तर म्हणा बा ती पाठवतो, राहू दे उगाच म्हणते ती बोलावं तर ती काय ते योगिताला सांग, नाही तर हा आपस ते अंदरून म्हणीन जसं मग ज्याचं ठरलं की त्या दिवशी उमेशले पाठवून देईन मी.
हो तेच म्हणलं, कसं ते लांबच चाललं साजरं नाही. हा एकदाच होऊन गेलं जाय तिकडे, पाय धुवायचं राहिलंच ना माहिती. साखर भेट लग्न झालं की साखर भेट करावंच लागते इनीची, बरं राहते जरसं आपलं. त्या वाट पाहून राहिल्या असतील नाही तर ह्या बोलावतात की नाही तर आपल्याला, आपण बोलावल्यावर ते बोलावतील, पण आपल्याला बोलावणं काम आहे ना बापा, पहिलं आपलं काम असते ना. पोराची माय होय ना, त्याला तिला पहिल्यांदा बोलावंच लागते.
हो हो पाहते तुमच्या हिशोबानं. ते मोहिनीला विचारतो मग काय आणावं लागते काय नाही कसं काय आहे ते, त्या बाईले न्या लागेल ना काही साडी गिडी काही हे ते, जसं ते आल्या की ते घ्या लागणार नाही आता साड्या साड्या गिड्या काही.
मग काय तर साड्या घ्या लागतात ना मग.
बरं मग ते पाहायचं मग ते काय आहे तर ते काही ठरते तुमचं सांगतो मग मला, मग बरं आपल्या हिशोबाने लागते. हो ही रागिनीले म्हणजो मग, नाही तर रागिनीचं जमीन काय येणं आता मग जोशनाले म्हणजो, जोशनी येते. हा रागिनीचं जमते नाही जमतं, तुला हातभार लायले मग जसं स्वयंपाक पाणी हे ते. आता योगिता कशी त्याच्या संगच येईन ना, ते का पहिले येईन का?
आई व पहिले योगिताला म्हणतो ये तू 2 दिवस पहिले, मग कुरुसुरू लागायला होते मला इतक्या जणी जमा झाल्या माय एकखट्टा स्वयंपाक होते काय. जोशनाले म्हणतो, रागिनीले म्हणेन बाई आता तिचं घरचं तर माय 17 पत्राचे कामच चालतात, येतेत नाही येत, पण तिला म्हणेन ये म्हणून अच्छा ती आता जयाचं तर काही मिळत येत नाही, ह्या पट्ट्याला बोला येईन मनी येते म्हणे, मनी चालता मला फोन येईन म्हणे मी मॅतलं येजो मग. मग या तिघी बहिणी असल्या तर मग कसं करतात, मग योगिता आले तर फारच चांगलं.
बरं बरं पाय तू त्या हिशोबानं काय होते तर. बरं चालते मग. आता बाई ना केलता ना तुला फोन, तेच म्हणलं चांगलं आहे म्हणे नाही. <laughs> असं असं मा बोलणंच नाही झालं, मी फोन उचलायला गेलो तर फोन कटला, आणि मग लावला तर काही लागला नाही, राहू दे लाईन संध्याकाळचा. आता तिच्या घरी कोण आलं म्हणलं?
ते तिच्या घरी तिच्या आते सासू येलाय सांगे ते, मी तिला नाही म्हटलं अजून, म्या सुगट काढली पण तिच्या सासू संग बोलली नाही अजून की मी घ्यायला पाठवतो का काही. आता फोन लावा तुम्हाला विचारा तुमचं काय आहे तर, मग फोन लावा तिले, लावतो मग मी त्या पहिले फोन.
हो हो लाव ना, त्यात काय आहे. हो ते काय एक एक कामं आटपून टाकले बरं. हो लाव फोन.
बरं चला मग जेवण गिवणं करून आणि दुपारचं लावता येते शांततेनं.
काय केली बा भाजी?
गवाराच्या शेंगा केल्या, शेंगदाण्याचं कुट लावून.
काय व ती मुकई भाजी केली काय? वरण लावलं मग त्याच्या संग?
हो वरण लावलं, मला माहित नाही काय घटभाजी असली की तुम्हाला वरण पाहिजेच. लावलं वरण बी लावलं. तो हात पाय ताट वाढतो मी त्यातलं.
काय?
<laughs> काही नाही, कुठं जायचं म्हटलं मग?
तू सांग ना.
मला ना स्वित्झर्लंडला जायचंय.
बापा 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 बापा, डायरेक्ट म्हटलं जवळपास काही सांगते काय? चिखलदरा, महाबळेश्वर असे काही ठिकाणं नाहीतच का?
तुझी छलांग ते डायरेक्ट उंचच आहे.
मग मी असं छोटी मोठी उडी मारतच नाही, डायरेक्ट छलांग मारत असतो. <laughs> नाही, तसं काही नाही. तसं मला मला जायचं आहे एकदा तिकडे स्वित्झर्लंडला, पण असं काही नाही आताच जायचं. आता कुठेही गेला तर चालते, पण जाऊया कुठेतरी.
<laughs> हो, जाऊया. सांगितलं ना आत्यानी पण. माझ्या घरचे लोक खूप चांगले आहे ग. माझी आत्या खूप चांगली आहे. ती ती जरी शिकलेली नसली तरी ती स्टँडर्ड आहे बरं. असं नको समजू की शिकलेले लोक स्टँडर्ड असतात. कधी कधी अडाणी जे आपण म्हणतो, जे शिकले नाहीत बा ते अडाणी आहेत, ते सुद्धा स्टँडर्ड असतात आणि जे शिकलेले असतात ते सुद्धा अडाणी असतात. <laughs> हे असते बरं, यात गफलत नको करू. माझी आता शिकलेली नाही, पण मनानी, स्वभावानी आणि संस्काराने खूप स्टँडर्ड आहे ती. तिलाही माहिती आहे आजकाल फिरायला जातात सगळं. <laughs> आता तू काही घालू शकते आणि माझ्यासोबत फिरायला येऊ शकते. तर माझा प्लॅन आहे, आपण स्वित्झर्लंडला तर नको जाऊ एवढ्या लवकर, सिमला, मनाली तिकडे जाऊया.
वा, चालते चालते. म्हणजे मग मी घालू शकते ड्रेस पण.
हम्म.
वा, खरंच. पण असं काही नाही नेहमीच घालणार, मग कधी कधी घालणार आणि कधी कधी मी साडीच घालणार. आता तसं सांगू का, जास्त करून मला साडीच आवडून राहिली. पहिले मला वाटत होतं, पण असं काही नाही, आता मला साडीच आवडून राहिली, तर पाहिन मी. पण घाल म्हटलं ना तेवढ्याने मला खूप छान वाटलं. <laughs> आता खरंच खूप चांगले आहेत. देव करो मामाला सद्बुद्धी भेटो, कारण किती म्हटलं ना तरी आत्याला आपण किती सुख दिलं तरी आत्याला शेवटी मामाची आठवण येईनच. तर देवाने मामाला जर अशी सद्बुद्धी द्याव आणि त्यांनी वापस यावं.
असं तर मला पण वाटते का अंतर्मनातून, पण जाऊ दे, तो माणूस काही सुधारणारा नाहीये आणि त्याचा विषय म्हणून टाका. बाबांनी सांगितलं ना. आता चला, प्लॅनिंग करा. सांग मला नक्की कुठं जायचंय. मी माझं सांगितलं, तू तुझं सांगितलं. मधातला मार्ग निवडा आणि पटापट तयारीला लागा, लवकर जायचं आहे.
<laughs> हो, मला तर किती घाई आहे, तुमच्यापेक्षा जास्त.
असं?
हो, <laughs> मी खूप एक्सायटेड आहे. आपण जिकडे जाऊ ना तिकडे कसे कुठेही जाऊ, एरोप्लेनने जाऊ.
आपका हुकुम सर आंखों पर.
मी ना आता सर्वांना सांगते ना की आम्ही पण चाललोय हनीमूनला.
आजी, आप्पाजी.
हो माय राधा, का माय, ये माय ये माय, कशी आली वा? <laughs> का बाई, बाबा संग आली का? बाबा आले का तोय?
नाही, मम्मी आणि मीच आलो, आम्ही दोघीच जणी आलो.
असं का? <laughs> का ग मम्मी, ते हॉलमध्ये ते पोतं काय टाकलं? अव माय, ते पाय पोजो धुतले आणि ते वाहिलेच नाहीत बाई. ऊन जाडेच्या जाडे पाय पोजो. आता पाय पुसायला काही नाही, मग पोतच टाकलं बाई. पाण्या पावसाळ्याचं पाय पुसायला पाहिजे ना मग, लय पाय भरून वले होतात तर काही तर घरात निरा येतात तर म्हणून पोतं टाकलं. काऊन काय मम्मी काही करत राहतं, कसं दिसते ते पोतं? आणि पाय पोज एक खट्टा का धुतले तू? तुला माहित नाही की वातावरण पावसाचं आहे? <laughs> काय सुद्धा आता गावात चालतेच आहे, पोतं टाकलं तर काय होऊन राहिलं? कोणतेच एवढे पाहुणे येऊन राहिले सोयरीकचे. असं आता हे असते सोबत तर कसं वाटते ते, चांगलं वाटते काय? मम्मी तू काही करत राहतं, एक डबल पायपोस घेऊन घे बरं एक्स्ट्राचे, आणि पोते किती नको टाकतो, चांगलं नाही वाटत ते.
काय ग मम्मी, तुझं पोतो पोतो काय आणलं का? पोतो असो का पाय पोत असो, शेवटी पुसावं लागतात त्याला पायच ना.
<laughs> माहिती मोरडी पाय कशी हुशार आहे. पाय वा तुला नाही अक्कल पण ते सांगते, पोत टाका का पाय पोस टाका, पुसा तर शेवटी पायच लागतात म्हणते. <laughs> काय गुणाची माहिले काय व ये माची मुई.
आजी.
हा ते काय चबरी असं चबर चबर करणं सांगा दिले, आणतच नव्हती मी इले. मग कशी मागे लागली का ग? तुला तर म्हटलं थांब पप्पांजवळ.
मी कशाला थांबू, मला आजीकडे यायचं होतं. आजी, आम्ही रात्रभर राहणार आहे आणि उद्या जाणार आहे.
ओ माबा रात्रभर राहणार आहे का? राह ना माय. <laughs> शाळा बाई
सुट्टी.
<laughs> जाऊ दे ना मम्मी, ते म्हणत मी येतो न मग वापस म्हटलं राहू दे तुम्ही नका येऊ, आम्हीच जातो म्हटलं. ते आले असते ते ना काय चहा प्यापुरते थांबले असते, वापस घेऊन गेले असते आम्हाला. <laughs> असं असं मग फोन तर करायला लागत होता. फाट्यापासून कशी आली? अहो ते रमेश काका होते, रमेश काका भेटले मग त्याच्याच गाडीत आलो आम्ही, नाही तर मग फाट्यापासून पप्पाला फोन लावला असता. असं का, <laughs> बरं झालं मग. काय बाबा वावरात जायला तो बाई. तू म्हणत सकाळ येतो सकाळ येतो. हा म्हटलं होतं, पण त्यांचं उद्या काही रिकाम पण नाहीये. म्हटलं त्यांच्या नांदी लागेल काही पुरत नाही, आपल्याला जायला पुरते. बरं काय झालं मग, योगिताला फोन केला होता का त्या? कधी येऊन राहील तिची सासू? अ माय बाई, ते योगिताला फोन लावता तर ते म्हणे आम्ही फिरायला चाललो. मग मी काही गोट नाही काढली. म्या म्हटलं तो बाबाला विचारतो काय आहे तर मग म्हणतो, नाही तर ते जर ठरलं असेल फिरायला जायचं तिकडे ना आपण म्हणतच राव नाही चालले का, फार चांगलं. नाही तर म्हटलं काय माहीत जाते का नाही का, घरीच ठेवते तो. मग असं कर ना म्हणा, इकडचं उद्या तिकडे का 10 दिवस राहिले तिकडे ते सासू एका दिवशी आटपून टाकू ना सगळं. आ आले सकाळी त्याच दिवशी जेवण आणि त्याच दिवशी चालले जा म्हणा, आपला कार्यक्रम आटपून जाते. मग ते आपच फिरायला चालले जातील, कारण फिरून कधी काय 1-2 दिवसात येतील का, 8-10 दिवसासाठी तर जातील ना कमीत कमी. हा माय हो तसंही आहे नाही. मग आता थांब मग संध्याकाळी येऊ दे बाबाले, मग विचारतो. मी तिला तसा फोन लावला काल, तर ते मला सांगे म्हणे आम्ही फिरायला चाललो आई. मी की गोट नाही काढली तशी. म्या म्हटलं काय चालू आहे काय नाही, तर म्हणे आम्ही फिरायला चाललो, आमचं ठरलं इकडे जाऊ तिकडे जाऊ सांगे बाई, अजून काही कुठे जायचं ठरलं नाही, जाऊ जाऊ असं म्हणे. मग म्या म्हटलं आता माहिती चालली तर आपण काय म्हणतातला, तर म्या म्हटलं तिला, म्हटलं बाई मग त्या सासूला आणायचं, तर मग म्हणे मग आणता ये नाही म्हणे, आम्हाला जाऊन येऊ दे असे म्हणे बाई ते.
ए मम्मी, मावशी फिरायला चालली तर मग आपण पण जाऊया ना त्यांच्यासोबत टूरला.
असं हिनगोडे शाळा नाही का तुले?
ही शाळा कोणी बांधली ग? मधातच येते कडे कधी पण, कुठं जायचं असलं की शाळा शाळा असं वाटते हातोडा घ्या आणि पाडून टाकाव याला. कुणी बांधली काय माहिती ती शाळा. आता ती शाळा नसती तर मी मावशी सोबत गेली असती ना फिरायला.
<laughs> बरं हात पाय धुवा बरं तुम्ही दोघी माहिली की. आणि चला काय करू बाईले, हा चहा करू का का जस ना तुला कॉपी लागेल माय नाही सांग माय, कापीचं पाकिटही झालं घरचं. बाई राधा जाय बरं दुकानातून होती आणि लागे कापीचं पाकिट आण बरं जाय.
आणि माझ्यासाठी कुरकुरे?
हो ताले कुरकुरी आण माहिती, आणि लागे कापीचं पाकिट आण हा जाय. आ कुरकुरे गिरकुरे आण लागत राधा.
मला ऐकायला नाही येत. आजीकडे आलं की मला फक्त आजीचंच बोलणं ऐकायला येते, मम्मीचं बोलणं अजिबात पण मला ऐकायला येत नाही. आजी मी चालली दुकानात हं. मला मम्मीने काय म्हटलं ऐकायलाच नाही आलं, मला येतच नाही इथे ऐकायला. इथे फक्त मला माझ्या लाडक्या आजीचंच बोलणं ऐकायला येते. आजी आप्पाजी कुठे गेले ग?